नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र इथे वसुंधरा म्हणते की आता तुला लग्न करावे लागेल. तेव्हा पार्थ म्हणतो मी तिच्याशी बळजबरी लग्न करणार नाही. तर मात्र वसुंधरा म्हणते तुला हेच करावं लागेल, आत्ताच्या आत्ता विक्रम धनंजयला फोन लाव आणि हे लग्न कॅन्सल कर. त्यामुळे तो म्हणतो की ते लग्न कॅन्सल झालं तरीसुद्धा मी रम्याशी लग्न करणार नाही. आणि इकडे मात्र आता तुमचं नेहमीचं झालं आहे, माझं लग्न आहे ना मीच ठरवणार, मी बळजबरी तिच्याशी लग्न करणार नाही. आता मात्र वसुंधरा तिथे फुटलेली एक काच घेते आणि हातावर मी मारून घेईल अशी धमकी देते. आत्ताच्या आत्ता लग्नाला तयार हो असं सांगू लागते. त्यामुळे आता वसुंधराला सगळेजण खूप अडवतात. इकडे मात्र विक्रमही तिच्यावर जोरात ओरडतो की हे खूप चुकीचं आहे आणि मी माझ्या मुलाचं जबरदस्ती लग्न लावून देणार नाही. दुसरीकडे मात्र रम्याला शुद्ध येत नसते, त्यामुळे आता तिथे पार्थ बसतो आणि तो तिच्याशी बोलतो. त्यामुळे आता ती शुद्धीवर येते आणि आता पुन्हा पार्थला सांगू लागते की बघ आपल्या प्रेमामुळेच होत आहे. तेव्हा तो म्हणतो हे प्रेम नाही ही काळजी आहे. तेव्हा ती म्हणते माझ्यासाठी एकदा ते कपाट उघडून बघ. आणि नेहमीप्रमाणे ते कपाट सगळ्यांनाच दाखवत असते आणि आज ते पार्थला पण दाखवते. त्यामुळे आता पार्थ पण तिच्यासाठी ते कपाट उघडून बघतो आणि कपाट उघडल्यावर मात्र त्यामधील सगळे फोटो आणि आठवणी बघून आता पार्थला सुद्धा खूपच मोठा धक्का बसतो. त्यामुळे आता पार्थ हा मोठा निर्णय घेतो आणि आता तो खाली उतरून जातो. त्यानंतर मात्र आता जेव्हा तो खाली उतरून जातो तेव्हा घरातले सगळेजण विचारतात काय झालं आणि आम्ही बोलू का तिच्याशी, असे अनेक प्रश्न त्याला विचारू लागतात. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनी काव्याला म्हणते जीविकाला पण लग्नाचं आमंत्रण दिलं आहे ना, त्यानिमित्ताने आम्हाला तिला भेटता येईल. तर तिचे बाबा विचारतात कोण आहे ही जीविका. त्यामुळे आता काव्या मात्र खूपच घाबरते. दुसरीकडे मानिनी पार्थला म्हणते मी जाऊन बोलते तिच्याशी. तेव्हा मात्र आता तो म्हणतो या गोष्टीचा काहीच उपयोग होणार नाही आणि आता हे लग्न आपल्याला पोस्टपोन करायला हवं. दुसरीकडे मात्र जीवा आणि त्याच्या आईवडिलांना खूपच मोठा धक्का बसतो, कारण पार्थ सांगतो की रम्याच्या मनामध्ये खूप काही आहे, त्यामुळे आपल्याला हे लग्न आता पुढे ढकलावं लागणार आहे आणि आता मी रम्याशी आणि नंदिनीशी कोणाशीही लग्न करू शकत नाही. आता पार्थने हा मोठा निर्णय घेतलेला असतो आणि हे ऐकून मात्र त्याच्या घरातील सगळ्यांना प्रचंड धक्का बसलेला असतो. दुसरीकडे मात्र नंदिनी आणि तिची फॅमिली लग्नासाठी गावाच्या दिशेने निघालेली असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.